जय श्री राधे, रामकृष्ण हरी, जय हरी. माझा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी नाचलेलो आहे. तो व्हिडिओ व्हायरल केला, पण कमेंट्स त्याच्यावर येत आहेत खूप चुकीच्या. जे लोक चुकीची कमेंट्स करतायत त्यांना विनंती असेल की दादा तुम्ही व्हिडिओ बघितला आणि चुकीची कमेंट्स करतायत, पण एकदा ते व्हिडिओबद्दल बघा तर खरी, व्हिडिओमध्ये काय केलं आहे. महाराज नाचलेत खरं आहे, पण कुठं नाचलेत काहीच माहीत नाही. तर त्यांना माहिती करण्यासाठी मला हा संदेश द्यावा वाटतोय की मी मी नाचलोय, पर ते नाचलोय कुठं? तर मी कीर्तनातून लोकांना सांगतो की गोंधळ घालणं, दारू पिऊन किंवा मांसमच्छी खाऊनच गोंधळ करतायत येतो असं नाही आहे. गोंधळ आपण वेगळ्या पद्धतीने पण करू शकतो. तर माझ्या घरात बऱ्याच वर मतलब पिढींपासून आमच्याकडे गोंधळाचा कार्यक्रम होतोय, पण त्याचा बकरा वगैरे मारायची पद्धत होती.
का रे तुला चार्ज ठेवते ना रे मला घडी घडी गेम ना पाच टक्का चार्ज होणार गाड्याला टाकू लाई दिला ना मला बी चार्जर टाकते ना.
मला असं वाटलं की आपण ही प्रथा जरा चेंज करावी. जर आपण लोकांना सांगतो तर सुरुवात आपल्यापासून करावी. मी गोंधळ केला, पण मग गोड गोंधळ केला की लोकांना काहीतरी वेगळा संदेश जाईल म्हणून गोंधळ केला.
अरे चढू सर तर मग तो मान पुरा टाइम चलाव नाही ना ऑफिस मध्ये.
आता रात्रीचं जागरण असतं, गोंधळी लोक होते, ते पण आमच्या परिचयातले म्हणजे नात्यातलेच होते.
तुला गरज राहणे मला
तर त्यांनी मला जरा आग्रह केला नाचायला, की ते मी नाही म्हणलो तर ते म्हणत होते, महाराज आम्ही तुम्हाला आग्रह धरतोय तर आम्ही काही फिल्मी गाण्यांवर नाचायला सांगत नाही, आम्ही पण तर देवाच्याच गाण्यावर तुम्हाला नाचायला सांगतोय. सगळ्यांनी नातेवाईकांनी पण आग्रह धरला, म्हणून मी जरा नाचायला उभा राहिलो आणि तो व्हिडिओ नेमका व्हायरल झाला. मी नाचलोय का डी जेच्या समोर नाचलो नाही आहे, किंवा मी लावणींच्या एखाद्या स्टेजवर नाचलेलो नाही, तर मी एक भगवंताच्या दरबारात नाचलेलो आहे. आणि मी इथंच नाचतो असं नाही, मी वृंदावनमध्ये गेल्याच्या नंतर मंदिरात गेलो की भगवंताच्या दरबारात मी नाचतो. नाचणं जर चुकीचं वाटत असेल तर मी सगळ्यांच्या पाया पडून माफी मागतो. पर दादा, जे बिचारे मोठे त्यांना काय बोलायची गरज पडत नाही, जे माझे चाहते त्यांना सांगायची गरज नाही, प्रूफची गरज नाही. पण जे लोक मला चुकीची कमेंट्स करतायत त्यांना मला सांगावं वाटते, दादा तुमची कमेंट्स वाचून आहे ना, किती शांत माणूस असेल ना त्याला पण क्रोध येईल, एवढ्या घाण कमेंट्स करतायत. जर तुम्हाला शंका असेल या गोष्टीची, मला उघडं बोलणं योग्य वाटत नाही, मी पण एक कीर्तनकार आहे, काही गोष्टींची मर्यादा असते, पण काही लोकांची लायकी दाखवण्यासाठी मला ते सांगावं लागेल. तुम्हाला जर वाटत असेल रविकिरण महाराज काही कामाचं आहे का, काही काही लोक तर हिजडा पण म्हणून मोकळे होतात, त्यांना मला एक रिक्वेस्ट आहे, दादा मी माझ्या जीवनात हे पाप केलेलं नाही आहे, पण तुमच्यासाठी जर तुम्हाला खरं पटवून घ्यायचं असेल, ज्यांना ज्यांना तसं वाटतंय त्यांनी एकदा अनुभव घ्यावा आणि त्यांच्या घरातलं कोणीतरी व्यक्ती माझ्याकडे पाठवा. जर मी त्यांना तो आनंद दिला नाही तर तुम्ही हिजडा म्हणा की मला बायल्या म्हणा, तुम्हाला जो जी पदवी द्यायची ते मी स्वीकारेल. आणि जर समोरच्या व्यक्तीला तो आनंद देऊ शकलो नाही तर असा फेटा नाही बांधणार, हातात बांगड्या घालून फिरेल, हा हातात बांगड्या घालून फिरेल. पण जोपर्यंत आपण अनुभव घेत नाही ना तोपर्यंत कोणाला बदनाम करू नका. का तुम्ही बदनाम करतात मला काय फरक पडत नाही, पण मला पण परिवार आहे, माझे पण नातेवाईक आहेत, ती कमेंट्स वाचत असतील तर त्यांच्या मनावर काय बीतत असेल.
हाच वारकरी संप्रदाय, ज्या वारकरी संप्रदायावर आपण पोट भरतोय, ज्या वारकरी संप्रदायाचा आपण प्रचार प्रसार करतोय, जर तुम्हाला रविकिरण महाराज चुकीचा वाटतोय, रविकिरण महाराजमुळे जर का वारकरी संप्रदाय बदनाम होतोय असं तुम्हाला वाटतंय, एकदा रविकिरण महाराजांकडे जा, रविकिरण महाराजांना विचारा, महाराज तुमच्यामुळे आमची बदनामी होते, तर कुठंतरी मी माझं का केलं, का चूक झाली, जर तुमच्या नजरेत चूक असेल, माझ्या नजरेत आजही ती चूक नाही आहे, पण तुमच्या नजरेत जर ती चूक वाटत असेल तर ती चूक का केली ते पण तुम्हाला सांगेल, आणि तुम्हाला योग्य वाटत नाही, तुम्ही पटवून दिलं तर मी ती चूक करायचं थांबून पण घेईल, पण तुम्ही चुकीची बदनामी करता दादा, बदनामी करून काहीच होणार नाही. कारण जेव्हा आपण दुसऱ्याची बदनामी करतो ना तेव्हा भगवंत आपली बदनामी करायला हयगय करत नाही. तुम्ही माझी कितीही बदनामी केली, माझे चाहते कमी होणार नाही. आणि तुमच्या पाया पडून सांगतो, माझं कोणीही दुश्मन नाही, पण उगाच तुम्ही मला दुश्मन का समजून घेतायत मला अजूनही कळत नाही. कारण मी कीर्तनातून सुद्धा एकाही कीर्तनकाराची कोणाची बदनामी करत नाही, कोणाला चुकीचं ठरवत नाही, मग मला का ठरवतात? आणि माझं पाप तरी काय, फक्त मी नाचतो. कथेत नाचलो की रविकिरण महाराज बदनाम होतो, कीर्तनात नाचला रविकिरण महाराज बदनाम होतो. हेच जर एखाद्या दुसऱ्या महाराजांनी केलं की म्हणतात महाराज एवढा मोठा महात्मा पण कीर्तनात नाचत होता, जोरात नाचत होता, मग तो महात्मा नाचला. जर नाचणारा कीर्तनकार मी चुकीचा आहे तर समोरचा का चुकीचा ठरत नाही तुमच्या नजरेमध्ये, मला हे कळत नाही. मग नेमकं तुम्हाला वारकरी संप्रदायाचा कडवळा समजायचं की मग मी समाजामध्ये समाजामध्ये प्रेम करणारे वाढलेत हे तुमच्या पोटात दुखतं, हेच मला कळत नाही. दादा, जे माझे चाहते त्यांच्या पाया पडून माफी मागेल की माझ्या बोलण्यात जर तोल गेला असेल तर पाया पडून माफी मागतो, पण ज्या लोकांना शंका आहे त्यांच्यासाठी उत्तर आहे की दादा प्रॅक्टिस एकदा अनुभव घ्या ना. जर तुम्हाला चुकीचा वाटत असेल, कोणीतरी तुमचं विश्वासू व्यक्ती माझ्याकडे पाठवा तुमच्या घरातलं, तुमचा जर का जो आनंद आहे तो नाही भेटला तर तुम्हाला पटेल ती पदवी द्या मला. अरे असं सहज कोणाला काही बदनाम नका ना करू, आम्हाला पण नातेवाईक आहेत, आम्हाला पण परिवार असतं नाही का. असं चुकीची बदनामी करून काय भेटणार आहे तुम्हाला. दादा मी सगळ्यांची पाया पडून माफी मागतो. जर चुकून तुम्हाला वाटलं ना एखादा महाराज चुकतोय तर त्या महाराजाला फोन करा किंवा त्याला बोलवा, जवळ बसवा, महाराज तुमच्यामुळे वारकरी संप्रदाय बदनाम होतोय, तर तो नक्की उत्तर देईल किंवा तो करणं थांबवेल ती चूक. पण तुम्ही ज्या व्यक्तीचं चुकतंय किंवा तुम्हाला चुकीचा वाटतोय तर त्या व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल करतायत, याच्यामध्ये काय फरक पडणार आहे? याच्यातून तुम्हाला सिद्ध काय करायचंय? तुम्हाला खरंच वारकरी संप्रदायाचा कडवडा आहे की फक्त तुम्ही एखाद्याला बदनाम करण्याची साजिश रचतात, नाटकं खे खेळतात तुम्ही लोकांसोबत, भावनांसोबत कोणाच्या, असं काय करतात का? जर तुम्हाला वारकरी संप्रदायाचा कडवडा असेल तर जो महाराज चुकत असेल त्या महाराजांच्या जवळ जा, त्याला बसून विचारा, त्याला जा विचारा. पुन्हा सांगतो, असं कोणाला बदनाम करण्याच्या अगोदर एकदा स्वतःला विचारा. जर रविकिरण महाराज कथेमध्ये कीर्तनामध्ये नाचतोय हे चुकीचं असेल तर दादा तुझी बायको डीजेच्या समोर नाचते ती तुला नाही का लाज वाटत? दादा तुझी पोरगी डीजेच्या समोर नाचते ती तुला लाज नाही का वाटत? तू स्वतः डीजेच्या समोर नाचतो ती तुला लाज नाही का वाटत? या सगळ्या गोष्टींमध्ये तू जर क्लिअर असेल, अरे तुझी म्हातारी माय स्वतः डीजेच्या समोर असेल गाण्यांवर, इराणी गाण्यांवर, मा पिक्चरच्या गाण्यांवर नाचते, तिला तू आवरू शकत नाही, तुझ्या बायकोला आवरू शकत नाही, तू तुझ्या पोरीला आवरू शकत नाही, बहिणीला आवरू शकत नाही, आणि माझ्यासारख्या गरीब माणसाची बदनामी करतोय. दादा काहीच भेटणार नाही बदनामी करून. तुला सांगू का, अशी बदनामी करत लोकांनी बदनामी केली पण माझ्या राधाराणीने कृपा केली आणि इथपर्यंत पोहोचलोय. याच्याही पुढे जाणार आहे हा माझा विश्वास आहे.
तुमच्या दुश्मनांमुळे नाही, तर माझ्या राधाराणींची माझ्यावर कृपा आहे आणि ती कृपा माझ्यावर झालेली. यात तुम्ही कितीही काही केलं तरी काही फरक पडणार नाही. नाचलोय रे फक्त. जे जे लोक नालायक असतात ना, त्यांनी लफडे केलेत. जे इथं चुकीची कमेंट्स करतायत ते लफडेखोर आहेत. ते काय माझी बदनामी करतील दादा? बदनामी करायला अवकात आणि लायकी लागते आणि जे चांगले असतात ते कधी कोणाची बदनामी करत नाही. हो, आणि जे बदनामी करतात ते कधीच चांगले राहू शकत नाही. म्हणून मी सांगतो, माझे जे चाहते असतील, कोणाचं मन दुखावलं असेल दादा, मी तुमचे पाया पडून माफी मागतो, पण चुकीच्या कमेंट्स आल्यामुळे मला हे सगळं बोलावं लागतंय. असो, काही चुकलं असेल पुनश्च माफी मागतो, पण चुकीची बदनामी करणाऱ्यांना माझं सडेतोड उत्तर असेल. जर देवाच्या समोर नाचल्यानं जर बदनामी होत असेल तर ही बदनामी मी मरेपर्यंत झेलायला तयार आहे आणि सहन करायला तयार आहे. नाचत राहील, तुम्ही बदनाम करत राहा. जय श्री राधे.